Smart Ahmednagar News.
Police Thane Rahuri तक्रार निवारण दिन. मा मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या 100 दिवसांच्या कार्यक्रम अंमलबजावणी अंतर्गत नागरिकांच्या तक्रार निवारण दिनाचे आयोजन राहुरी पोलीस स्टेशन स्तरावर आठवड्याचे प्रत्येक शनिवारी आयोजन करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने तक्रार निवारण दिन आज दिनांक 18/1/2025 रोजी सकाळी 11 वाजता ते 1 वाजण्याच्या दरम्यान करण्यात आले होते. त्यांच्या तक्रारी ऐकून घेऊन त्यांचे निराकरण करण्यात आले आहे. एकूण 111 तक्रारींचे निवारण करण्यात आले आहे. तसेच पोलीस स्टेशन हद्दीतील मोटरसायकल गॅरेजवाले, मोबाईल विक्री दुरुस्ती करणारे दुकानदार, रेडियम दुकानदार यांनाही मोटरसायकल चोरीच्या अनुषंगाने आवश्यक त्या सूचना देण्यात आलेल्या आहे. पोलीस निरीक्षक, राहुरी पोलीस स्टेशन, इंदापूर, प्रतिनिधी राजू पाळेकर.